केलेला आहे. म्हणून दादा या ठिकाणी कुठलाही या नाव्हरे गावामध्ये, या नाव्हरे परिसरामध्ये तुम्हाला सत्तर टक्के मतदान या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्ते घडवून आणल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही दोन लाखाच्या फरकाने यावेळेस आपल्या सर्वांना माहिती आहे, गेल्या पाच वर्षापूर्वी या शिरूर तालुक्यामधून, या शिरूर लोकसभा मतदारसंघामधून अमोल कोल्हे यांना त्या ठिकाणी मतदारांनी मतदान दिलं. का मतदान दिलं? या ठिकाणी संभाजीराजांची भूमिका त्यांनी चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी साकारतायत म्हणून दिलं. काय केलं पाच वर्षामध्ये? शिवाजीराव दादा आढळराव पाटलांचं काम या नाव्हरे गावचाच इतिहास सांगतो. पाच वर्षामध्ये त्या ठिकाणी पन्नास लाख रुपयाचा निधी त्या ठिकाणी दादांनी दिला. हे कमी काम आहे का? अहो इथून मागच्या काळामध्ये या नाव्हरे गावामध्ये रुपयाचा सुद्धा निधी त्या ठिकाणी खासदाराच्या माध्यमातून नाव्हरे गावामध्ये आला नाही. दादा तुमची कायमच या नाव्हरे गावावर कृपा राहिलेली आहे. सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी तुम्हाला भरभरून असं प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत. तुमच्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये तो एक नागरगावचा एक पोपट शेलार होता, आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचून सुद्धा द्यायचं नाही. हे काम पोपट शेलार, ते काम पोपट शेलार, अरे काय प्रकार आहे? अरे आढळराव दादा, आम्ही रात्रीचा दिवस करून त्यांना गेली दहा वर्षापासून मतदान करतोय, रात्रीचा दिवस करून त्यांना निवडून आणतोय. अशी माणसं दादा तुम्ही इथून पुढच्या काळामध्ये जवळ ठेवू नका. सुभाष कांडे आला, काय काम आहे? आम्ही तुमच्यासाठी जीवाचं रान करणार आहे इथून पुढे सुद्धा आणि इथून मागे सुद्धा केलेलं आहे. सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने तुम्हाला ग्वाही देतो, नाव्हरे गावामधून तुम्हाला सत्तर टक्के दहा हजार लोकवस्तीचं गाव आहे, तुम्हाला सत्तर टक्के मतदान या नाव्हरे गावामधून काढून द्यायचं आमच्या सर्व कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे आणि ती ती जबाबदारी आम्ही पार पाडल्याशिवाय राहणार नाही. एवढीच ग्वाही या ठिकाणी आढळराव दादांना आपल्या सर्वांच्या साक्षी देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.